नमस्कार मित्रांनो, तर बघा मी आता सकाळ सकाळी पोस्ट ऑफिसमध्ये आलतो. तर बघा हे आपलं काहीतरी पार्सल आलेलं आहे. तर काय आलं हे पण मला पण काही माहीत नाही. तर आता आपण डायरेक्ट घरी जातो. मी आता पार्सल घेतलंय पोस्ट ऑफिसमधून, आता डायरेक्ट घरी जातो. काय आलंय काय नाही बघूया ह्याच्यामध्ये, आणि कुणी पाठवलंय हे नक्की बघू. तर काय असेल एकदा कमेंट करून सांगा, मला तर काय समजा नाही. आता नवीनच असं पार पार्सल आलेलं आहे, तर भरपूर दिवसातून आता काय आपले पार्सल नाही आलेलं. तर चला आता लवकर बघूया ह्याच्यामध्ये काय आहे काय नाही. आता डायरेक्ट जाऊ साक्षीकडे, तिकडे उकलू आणि बघू आणि तुम्हाला सगळं दाखवतो उकलून काय आहे काय नाही. बघा आम्ही दोघं जण आलतो गाडीवर. तर चला आता डायरेक्ट बघूया. आता आपलं घेतलेलं आहे पार्सल, बघा आता काय असेल एकदा कमेंट करून सांगा तुम्हाला जर काय माहिती असेल तर मित्रांनो. आता मित्र जायलो घरी, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल की याच्यामध्ये काय आहे काय नाही आणि कुणी पाठवलं हे पण मी सांगणार आहे तुम्हाला. तर चला, मला म्हणजे काय मा म्हणजे आपण उकलल्याशिवाय काय समजणार नाही की मध्ये काय आहे. तर मध्ये आपण बघूया की काय आहे. चला मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल काय आहे, हे साक्षीसाठी आहे का माझ्यासाठी आहे, हे बघण्यासाठी तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पण समजेल. आता घराच्या जवळ जवळ आलेलो होता आपण, आता बघूया डायरेक्ट की काय निघतंय काय नाही. आणि ज्यांना कोणाला माहिती असेल तुम्हाला तर कमेंट करून सांगा की याच्यामध्ये काय आहे. तर लवकर लवकर कमेंट करा, सांगा तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय काय आला काय आला असेल तर कमेंट करून सांगा. आणि मला पण जास्त माहित नाही, तर उकलल्याशिवाय मला काय समजणार नाही. चला आता साक्षीकडे जाऊ, बघूया कोणासाठी आहे काय नाही, साक्षीसाठी का माझ्यासाठी का दुसरंच काय आहे, एकदा बघू. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला पण समजेल, आणि कोणाला माहित असेल तर कमेंट करून सांगा. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत घराजवळ, तर बघूया काय आहे काय नाही. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा काय आहे. चला बघूया आता उकलून आपण. साक्षी कुठं आहे? साक्षी कुठे गेली साक्षी? हा काय काय हे काय आहे?
काय नाही.
हा
काय नाही.
हा
काय व?
काय आलंय की बाबा? आ काय की काय असेल बरं?
हा? अ, काय माहिती एवढं लांब का काय आहे?
अरे तुझ्यासाठी आहे का माझ्यासाठी आहे मला समजा नाही काय आहे काय नाही. आता आपण काय करू, उकलून बघू आणि सगळ्याला दाखवू काय आहे आणि कोणी पाठवलं हे पण सांगू.
हा.
हा आपल्याला उकलल्याशिवाय तर काय करणार नाही हे काय आहे काय नाही.
बर. हो.
हा तुला काय वाटतंय? का कपडे वाटते ते?
नाही कपडे काय आहे की?
हा नाही ना कपडे.
हम्म.
चला मित्रांनो आता आम्ही उकालता बघूया काय आहे काय नाही आणि तुम्हाला सांगतो ह्याच्यामध्ये कोणासाठी आलंय, साक्षीसाठी का माझ्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता साक्षी वाचायला येते का तुला वाचायला की? हा तर काय असेल बघा. चला मित्रांनो, आता मी हे करतो.
पाहुणा.
चला तर मित्रांनो आता बघूया साक्षी आणि मी उचलून बघू ह्याच्यामध्ये. साक्षी श्याम हा कातर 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 कातर.
हा का तर
तर बघू आता. बघा इथं चिकटपट्टी आहे या लावलेली. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटत असेल तर वळखा. तुमचं सगळ्यांचं प्रेम कुणी पाठवलं ही सुद्धा म्हणजे आपल्याला बघितल्याशिवाय समजणार नाही.
उकलला तुम्ही तर
आ
कुठून उकलायचं?
थांब तिथे थांबा हो की तुम्हाला चिकटपट्टी काढ. चला बघूया आता काय आहे.
थांबाव.
ओ गमाय काय नाही लगेच तुला खायला हाय काय हले हसायला लागली. बघा कसली खुश व्हायला लागली साक्षी. तर मित्रांनो बघूया काय आहे काय नाही. आणि हे आलेलं आहे पुण्यावरून पार्सल. हे तर तर पुणे नाव आहे, तर पुण्यावरून पार्सल आलेलं आहे साक्षी.
पुन्हा आले आपल्याला
हा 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 पुण्यावरून. आता बघू याच्यामध्ये काय आहे काय नाही. बाबा काय दिसायला ड्रेस आहे काय?
वाटायले तसंच तसंच वाटायले.
हा बघ खुश होईल लगे ड्रेस आहे म्हणून. ओ हा हा डिझाईन तर नंबर एक दिसायली बा. तर चला आता जास्त नाही वेळ घालवता. काय असेल कमेंट करा. आता तुम्हाला समजायला असेल तर काहीतरी सांगा. अगो माय काय आहे की बाबा, लवकर लवकर सांगा मित्रांनो. आता मी बघितलं तेव्हाच मला कळन. उकललेलं का मग मला समजेल की काय आहे काय नाही, मी कुणाला ऍड्रेस दिलता ते. पण वस्तू बघितल्याशिवाय मला काय कळणार नाही.
थांबा,
काप तर चला मला खुश होऊ नको लगे. तुला वाटलं काय वेगळंच काय? अरे ही वेगळं दिसलं असला काय नेमकं काय साक्षी?
काय मग
हा वर्ष कटपटी करा आधी हळून हळून दमाने करा. हम्म. तर मित्रांनो कुणा कुणाला समजलं हे काय आहे बघा. आता संपत आलं ह्याचं सगळं काढलंय आपण. तर बघा मित्रांनो काय आहे ओळखून दाखवा. हा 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 आता हे काढूया. हे काप.
तर बघा मित्रांनो, अजून कोणाला काय आलंय ते काय आहे वा काय कमेंट करून काय आहे आणि काय असेल.
वाचून बघा.
हा वाचून वाचून बघितले, पुण्यावरून आलेलं आहे.
वाचून.
आता हे उकळून तुम्हाला कळालं असेल तर कमेंट करून सांगा ही रोल कशाचा आहे आणि ही एक रोल.
ए, पडदा आहे का पडदा?
आता मला माहित झालं ही कशाचा आहे.
कशाच घरातच वाटायला हे.
हा
ह्याच्यावर इथं आहे की हो का? थांबा मी सांगते. हा का इथं आहे व दिलेलं.
हो हो स्वातीला घराचं
हा, हेच घराचं.
हे भिंतीला चिटकवायचं आहे.
होय.
हा.
हो कुमार, स्वाती तर लय हुशार आहे बाबा, ओळखीला की राव स्वाती.
बघा हो का इथं दिलंय की एवढं मोठं दिसणार का? भिंतीला चिटकवायचं आहे.
होय. तर बघा मित्रांनो, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हे आहे घराचा वॉलपेपर.
डिझाईन.
तर मित्रांनो आपल्या नवीन घर बांधलंय, तर एक दादाने मला न ॲड्रेस मागितला होता आणि मी एक पोस्ट टाकली होती फेसबुकवर. तर आपल्याला असं म्हणजे डिझाईन करणार कोण आहे का म्हणून आमच्या एखाद्या एरियामध्ये म्हणजे आपल्याला घराची डिझाईन करायची आणि कलर देण्यासाठी. तर दादाचा मला एक मेसेज आला होता, पुण्यावरून दादा होते, त्यांचं नाव पण मी तुम्हाला सांगतो, तर प्रदीप दादा. तर खरंच धन्यवाद, ही आपल्या घरासाठी वॉलपेपर पाठवून दिलेला आहे पुण्यावरून. मन साक्षी, कसं वाटलं वॉलपेपर?
लय चांगला आहे वॉलपेपर, लय चांगला आहे.
हा लय लय चांगला आहे ना?
हा,
तर खरंच दादा thank you.
Thank you.
आणि डिझाईन कशी वाटली तुम्हाला पण तर कमेंट करून सांगा. बघा मित्रांनो, बघा अशा प्रकारची डिझाईन जी आपल्या भितडावर लावायची. त्यांनी ती म्हणले, मी म्हणलं दादा असं नको म्हणलं गिफ्ट, पण ती म्हणले दादा तर तुमच्या प्रेमासाठी, म्हणजे मी म्हणलं तर आपले म्हणजे असं फ्री म्हणजे नको, तुमचे काय असेल ते पैसे. म्हणजे दादा म्हणले तुमचे आम्ही व्हिडिओ लय बघतो आणि साक्षी साक्षी बाळाचे तर लय व्हिडिओ बघतोय, त्याच्यामुळं तुला पाठवून दिलंय. साक्षीला म्हणले माझी आठवण म्हणून राहू द्या.
हा, लय चांगला आहे.
कसं वाटलं गिफ्ट दादाचं? हा thank you.
Thank you दादा.
तर असं तुमचं धन्यवाद दादा मनापासून, एकदम भारी वाटलं आम्हाला. आणि ही एक दाखवा बघा, ही एक दिलेलं आहे. तर दोन आपल्याला वॉलपेपर दिलेले आहेत त्यांनी, खरंच मनापासून आभार. तुम्हाला पण कसं वाटलं एकदा कमेंट करून सांगा. आणि आधी कोणी कोणी ओळखील तर ते पण कमेंट करून सांगा काय होतं म्हणून. तर मला तर लय आवडलंय, आता तुम्हाला काय वाटलंय ते एकदा कमेंट करून सांगा. तर चला आता बाय बाय, भेटू डायरेक्ट आता पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. कारण की आता इथं ब्लॉग झाला, तर आता तुम्हाला दाखवतो पुन्हा हे आपण ज्या टायमाला लावायचे त्या टायमाला तुम्हाला दाखवणार आहे. तर पुढचा व्हिडिओ बघायला विसरायचं नाही का नाही?
हो, पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
कसं वाटतं? आणि thank you अजून एकदा प्रदीप दादा.
Thank you, लय चांगला आहे गिफ्ट.
हां.